तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अनोखा आणि रोचक विषय घेऊन आलो आहोत. अनेक लोकांच्या मते जर एखाद्या स्त्रीने एका विशिष्ट दिवशी केस धुतले तर तिचा पती करोडपती बनतो असा मानले जाते. या श्रद्धेचे उगम, त्यामागील कथा आणि त्याचे संभाव्य वैज्ञानिक दृष्टिकोन जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा व बेल आयकन ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ चॅनलवरती पडला की त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. अशा अनेक मान्यता आणि परंपरा आपल्या समाजात आहेत. त्यावरून तुम्ही ठरवू शकता की ही गोष्ट किती खरी आहे आणि किती खोटी आहे. तर हे थोडक्यात जाणून घेऊया. प्राचीन मान्यता आणि कथा. भारतीय संस्कृतीत अनेक प्राचीन मान्यता आणि परंपरा आहेत. त्यापैकीच एक म्हणजे विशिष्ट दिवशी स्त्रीने जर केस धुतल्यास तिच्या पतीला धनप्राप्ती होते. ही मान्यता बहुधा आपल्याला आपल्या आजी आजोबा किंवा वडीलधाऱ्यांकडून ऐकायला मिळते. काही लोकांच्या मते या मान्यतेचे उगम विष्णू पुराण किंवा इतर धर्मग्रंथांमध्ये सापडतात. यामागे नेमका वैज्ञानिक दृष्टिकोन कोणता? याच्या मागे कोणताही वैज्ञानिक आधार नाही. तथापि हे शक्य आहे की प्राचीन काळात स्वच्छतेला महत्त्व देण्यासाठी आणि महिलांना विशिष्ट दिवसांमध्ये स्वतःकडे लक्ष देण्यासाठी असे नियम बनवले गेले असतील. स्वच्छता आणि चांगली दिनचर्या हेच खरं तर सुखसमृद्धीचे खरे रहस्य आहे. यामागील धार्मिक दृष्टिकोन काय? धार्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना आणि त्यांच्याशी संबंधित विधी हे धनप्राप्तीचे मार्ग मानले जातात. या उपासनेमध्ये काही विशिष्ट नियम आणि पद्धतींचा समावेश असतो. त्यातीलच एक नियम म्हणजे विशिष्ट दिवशी महिलांनी केस धुणे. विवाह आणि धार्मिक विधी.
काही धार्मिक विधींमध्ये स्त्रिया विशिष्ट दिवशी केस धुतात, जेणेकरून त्या पवित्र आणि शुभ मानल्या जातात. या दिवशी केलेली उपासना अधिक प्रभावी ठरते आणि त्यामुळे पतीला यश आणि संपत्ती प्राप्त होते, अशी श्रद्धा आहे. नेमके यामागील कृती आणि परिणाम काय आहेत? या प्रकारच्या श्रद्धा आणि मान्यता फक्त मानसिक समाधान देतात. वास्तविक जीवनात याचा काहीही वैज्ञानिक आधार नाही. म्हणूनच या गोष्टींवर विश्वास ठेवण्याऐवजी आपल्या पतीला प्रोत्साहन देणे, त्याच्या कामात मदत करणे आणि एकमेकांशी प्रेमळ संबंध ठेवणे हेच खरे यशाचे रहस्य आहे. मित्रांनो, अशा अनेक मान्यता आणि परंपरा आपल्या समाजात आहेत. त्या सांभाळताना आपण त्यामागील खरे रहस्य समजून घेणे महत्त्वाचे आहे. स्वच्छता, सातत्यपूर्ण प्रयत्न आणि एकमेकांच्या सोबत असणे हेच खरं तर सुखजीवनाचे आणि यशाचे खरे रहस्य आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.